नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की शेवग्याच्या प्लॉटमध्ये आपण सेटिंगसाठी काय केलं आणि फुलकळी वगैरे जास्त येण्यासाठी काय केलं, कशा प्रकारे आपण उपाययोजना केली, त्यामुळे आपली फुलकळी जास्त आली आणि आपली सेटिंग कशा प्रकारे झाली, सेटिंग होऊन त्याचं रूपांतर शेंगामध्ये कसं झालं, ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहूयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे आपल्या सगळ्या झाडावर फुलकळी अशी आलेली आहे आणि त्या फुलकळीचं रूपांतर शेंगामध्येही झालेलं आहे. तर चला तर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे छोटंसं झाड, याची हाईट पण जास्त नाही तरी पण याला फुलकळी जास्त प्रमाणात अशी निघलेली आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रत्येक फांदीवर असे याला फुलं लागलेली आहेत. त्याचं कारण असं की आपण ह्याच्या प्रत्येक ब्रांचचा असा शेंडा कट केला होता. शेंडा कट केल्यानंतर याला अशी फुलं निघलीत. हे पहा तुम्ही इथे पण याचा शेंडा कट केला, शेंडा कट केल्यानंतर असे फुलं आले त्याला. झाडाची हाईट तुम्ही पाहू शकता, खूप छोटी हाईट आहे तरी पण याला जास्तीत जास्त अशी फुलकळी अशी लागलेली आहे. इथे पाहू शकता असं प्रत्येक याच्यावर शेतकरी मित्रांनो झालेलं आहे. भरपूर असे याला फुलं असे लागलेले आहेत. आपल्या प्लॉटमध्ये असं आपण शेंडाची छाटणी केल्यानंतर जास्तीत जास्त फुलकळी निघली होती. आपण सेटिंगसाठी अशी उपाययोजना केली होती. तुम्ही पाहू शकता या झाडावरही भरपूर अशी फुलकळी आलेली आहे. फुलांचे प्रमाण भरपूर असे वाढलेले आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण याला थोडा पाण्याचा ताणही दिला होता. तुम्ही तुमच्या जमिनीनुसार पाण्याचा ताण देऊ शकता. तुमची जमीन पाण्याचा निचरा होणारी असेल तर तुम्ही थोडा कमी प्रमाणात पाण्याचा ताण द्यावा आणि तुमची जमीन भारी असेल, पाणी थांबत असेल जमिनीमध्ये जास्त वेळ, तर जास्त काळ तुम्ही पाण्याचा ताण देऊ शकता. पाण्याचा ताण तुम्ही जेवढा द्याल तेवढे तुमच्या फुलांची संख्या ही प्लॉटमध्ये वाढते. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्लॉटला 8 ते 10 दिवसाचा पाण्याचा ताण दिला होता. पाण्याचा ताण दिल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात फुलांची संख्या वाढलेली दिसायला लागली. हे पहा तुम्ही. त्यानंतर आपली अशी शेंगामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. सेटिंग छान अशी होऊन अशी काही काही झाडावर अशा शेंगा येण्यास सुरुवात झालेली आहे, पाहू शकता.
काही ठिकाणी काय होतं शेतकरी मित्रांनो, आपली फुलकळी जास्त निघते पण त्याची ड्रॉपिंग वगैरे जास्त होते. तर काय होतं, पाण्याचं आपण जेवढा ताण देऊ, पाण्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे शेवगा शेतीमध्ये. आपण पाण्याचं नियोजन उत्तम प्रकारे केलं तर फुलांची ड्रॉपिंग ही कमी प्रमाणात होते आणि फुलांची संख्या जास्त येण्यास आपल्याला त्याचा फायदा होतो. तुम्ही पाहू शकता या फांदीवरही जास्तीत जास्त अशा फुलांची आपण संख्या पाहू शकतो आणि त्याचं रूपांतर शेंगातही होतं. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण याला फुलं जास्तीत जास्त येण्यासाठी काही विद्राव्य खते आपण ड्रीपद्वारे सोडले होते. त्यामध्ये आपलं 13-40-13 असू द्या किंवा 0-52-34 आणि महाधनचं फ्लावरिंग स्पेशल हे आपण एकरी 3 ते 4 किलो आपण ड्रीपद्वारे सोडलं होतं. त्यामुळे आपल्याला छान असा फुलकळी निघण्यास फायदा झालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, फुलकळी निघाल्यानंतर त्याचं सेटिंगमध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला मधमाशांची गरज भासते. आपल्या प्लॉटमध्ये मधमाशा जेवढ्या प्रमाणात येतील त्यामुळे आपलं सेटिंग होण्यास आपल्याला मदत होते, परागीभवन होण्यास मदत होते. त्यामुळं सेटिंगच्या काळामध्ये कुठलाही स्प्रे जास्त प्रमाणात स्प्रे घेण्याचं टाळावं. आम्ही सेटिंगच्या काळामध्ये मधमाशा आपल्या प्लॉटमध्ये यावी यासाठी ताक आणि गुळाचा स्प्रे घेतला होता. तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी दिसत नसेल तर ताक आणि गुळाचा स्प्रे घ्यावा. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, अशा तऱ्हेने आपल्या फुलांची सेटिंग होऊन शेंगामध्ये रूपांतर झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण मधमाशांना काही हानी होऊ नये त्यामुळं कुठल्याही प्रकारचा औषधांचा, हाय टॉक्झिक औषधांचा स्प्रे घेणं टाळावं. त्यामुळं आपण कोणत्याही प्रकारचा यामध्ये स्प्रे घेतलेला नव्हता, फक्त गूळ आणि ताकाचा स्प्रे घेतला होता. त्यामुळं मधमाशी जास्त प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये येईल आणि आपल्याला सेटिंग करून देईल. तुम्ही पाहू शकता आता या झाडावर, छोटंसं झाड आहे पण सेटिंग पहा तुम्ही. हे पहा, शेंगामध्ये रूपांतर झालेलं आहे हे असं. हे पहा, अशा तऱ्हेने शेतकरी मित्रांनो आपण नियोजन केलं होतं सेटिंगसाठी आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर असा फायदा झालेला आहे. अजूनही भरपूर प्रमाणात आपल्या फांद्यावर कळी निघण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचं रूपांतर शेंगामध्ये पण होत आहे.
तुम्ही अशा प्रकारे नियोजन करून सेटिंगसाठी नियोजन करू शकता. फक्त पाण्याचा ताण देणं महत्त्वाचं आहे. जास्त प्रमाणात पाणी देऊ नका सेटिंग पिरियडमध्ये. आपल्या झाडाची काही पाणी पिवळी झाली तरी चालतील, पण पाण्याचा थोडा ताण द्यावा. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या झाडांची पाणी बऱ्यापैकी पिवळी पडलेली आहेत. आपण याला चांगल्या प्रकारे ताणावर ताण दिला होता, त्यामुळं सेटिंग फुलकळी जास्त निघली आणि फुलांची ड्रॉपिंग ही थोड्या प्रमाणात झाली, जास्त काही झाली नाही. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.